बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शुक्रवारी कटारा येथे पंतप्रधान मोदी म्हणाले की मुख्यमंत्री ओमर देखील 7वी 8वीपासून काश्मीरला रेल्वेशी जोडणारा प्रकल्प पूर्ण होण्याची वाट पाहत होते. ते म्हणाले की लोक फ्रान्समधील आयफेल टॉवर पाहण्यासाठी जातात, आता लोक चिनाब आर्च ब्रिज पाहण्यासाठी काश्मीरमध्ये येतील. हा पूल स्वतःच एक पर्यटन स्थळ बनेल. लोक सेल्फी पॉईंटवर सेल्फी घेतील. तत्पूर्वी पंतप्रधानांनी जम्मूच्या रियासी जिल्ह्यात चिनाब नदीवर बांधलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे चिनाब आर्च ब्रिजचे तिरंगा फडकावून उद्घाटन केले. त्यानंतर त्यांनी कटारा येथे अंजी ब्रिज आणि काश्मीरची पहिली ट्रेन वंदे भारतला हिरवा झेंडा दाखवला. उत्तर रेल्वे 7 जूनपासून कटारा श्रीनगर मार्गावर वंदे भारत ट्रेन सेवा सुरू करणार आहे. IRCTC वेबसाईटवर तिकीट बुकिंग करता येईल. कटरा आणि श्रीनगर दरम्यान आठवड्यातून 6 दिवस 2 गाड्या धावतील. उत्तर रेल्वेने सांगितले की ट्रेनने 2 प्रवास वर्ग आहेत. चेअर कारचे भाडे 715 रुपये आणि एक्झिक्युटिव्ह क्लासचे भाडे 1320 रुपये आहे. सध्या गाड्या फक्त बनिहाल येथे थांबतील. इतर थांब्यांचा निर्णय नंतर घेण्यात येईल. स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही हिमवर्षाच्या काळात काश्मीरचा देशाच्या इतर भागांपासून संपर्क तुटलेला राहतो. राष्ट्रीय महामार्ग 44 बंद असल्याने खोऱ्यात जाण्याचा मार्ग बंद आहे. याशिवाय जम्मू ते काश्मीर रस्त्याने प्रवास करण्यासाठी 8 ते 10 तास लागायचे. ट्रेन सुरू झाल्यामुळे हा प्रवास सुमारे 3 तासात पूर्ण होईल.
माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी शुक्रवारी शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी पुन्हा एकदा रायगडावर रायगडला पोषक असणाऱ्या गोष्टीच राहतील असं ठणकावून सांगितलंय. रायगडावर रायगडला पोषक असणाऱ्या गोष्टीच राहतील हा माझा शब्द आहे, पण अतिक्रमण काढत असताना माझे संरक्षण सुद्धा येथील धनगर समाजाला असणार आहे असं ते म्हणालेत. रायगडावर आज तारखेनुसार शिवराज्याभिषेकाचा सोहळा साजरा करण्यात येतोय. या निमित्ताने संभाजीराजे छत्रपती यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना दुग्धाभिषेक केला. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना त्यांनी रायगडावर रायगडाला पोषक असणाऱ्या गोष्टीच राहतील असा पुनरुच्चार केला. आजचा शिवराज्याभिषेक सोहळा आनंदाचा असून सुवर्ण क्षण आहे, त्यामुळे रायगडावर रायगडाला पोषक आहेत त्याच गोष्टी राहणार हा माझा शब्द आहे, पण हे अतिक्रमण काढत असताना माझं संरक्षण येथील धनगर समाजाला असणार आहे. ज्या ठिकाणी 1000-2000 लोक यायचे तिथे आज लाखो लोक येत आहेत. एवढा शिस्तभक्त शिवभक्त कोणताही कायदा हातात न घेणारा हा शिवभक्त आहे. मला IG आणि SPने ही शिस्त कशी निर्माण होते असा प्रश्न दिला. त्यावर मी त्यांना हे शिवभक्तांवर असणारे संस्कार आहेत असं म्हणालो. उल्लेखनीय बाब म्हणजे संभाजीराजे छत्रपती यांनी रायगडावरील वाघ्या कुत्र्याची हटवण्याची मागणी केली आहे. या श्वानाने शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांच्या चितेत उडी घेऊन मृत्यूला कवटाळल्याची आख्यायिका आहे. पण संभाजीराजे यांनी इतिहासात अशा कोणत्याही घटनेचा उल्लेख नसल्याचा दावा केलाय. ते यासंबंधी आपली ठाम भूमिका मांडताना म्हणाले होते, हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड इथं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आली आहे. सदर वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी राज ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबतच्या संभाव्य आघाडीवर मोठं विधान केलं. महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होईल, या प्रकरणी आमच्या आणि त्यांच्या राज ठाकरे यांच्या मनात कोणताही संभ्रम नाही असंही ते म्हणालेत. त्यांच्या या विधानामुळे ठाकरे गट आणि मनसे लवकरच एकत्र येतील असा दावा केला जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या मुंबईतील पदाधिकारी सुजाता शिंगाडे यांनी शुक्रवारी ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना उद्धव ठाकरे यांनी मनसेसोबतच्या संभाव्य युतीवर उपरोक्त भाष्य केलं. ते म्हणाले, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल. मी हे एका वाक्यात सांगितलं आहे. याविषयी बाकीचं जे काही बारकावे आहेत ते आम्ही पाहत आहोत. मी या प्रकरणी कोणताही संदेश देणार नाही, थेट बातमी देईन. माझ्या या शिवसैनिकांच्या मनात कोणताही संभ्रम नाही. त्यांचेही मनसे सैनिक एकमेकांच्या संपर्कात आहेत. त्यांच्याही मनात कोणताही संभ्रम नाही. माझ्या मते संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्हाला जी काही बातमी द्यायची आहे ती देऊ. उद्धव ठाकरे यांनी यावेळी सुजाता शिंगाडे यांचा दाखला देत शिंदे गटात गेलेल्या सर्वच कार्यकर्त्यांना मोठा पश्चाताप होत असल्याचाही दावा केला. सुजाता शिंगाडे यांनी आपल्या भावना नेमक्या शब्दात मांडल्या आहेत. त्या शिवसेना सोडत असल्याची बातमी कळाली तेव्हा आम्हाला धक्का बसला होता, वाईटही वाटलं होतं. आपली एवढी जुनी कार्यकर्ती का आणि कशासाठी शिवसेना सोडू शकते असा प्रश्न आम्हाला पडला होता. ठीक आहे, आता हा विषय संपला आहे. सुजाता शिंगाडे यांनी शिंदे गटात जी काही बेबंदशाही सुरू आहे याचा जवळून अनुभव घेतला आहे. त्यांना तेथील विचित्र वातावरणाचा अनुभव आला. त्यानंतर तिथे कुणाशीही जुळवून घेता आलं नाही. त्या बेचैन आणि अस्वस्थ होत्या. तिकडे गेल्यानंतर अनेकांना पश्चाताप होतोय. पण तुमच्यासारखा निर्णय घेण्याचं धाडस फार कमी लोकांमध्ये असतं. ही हिंमत आणि धाडस केवळ शिवसैनिकांमध्येच असू शकते. लाचारीसाठी तिकडे गेलेल्या लोकांमध्ये असं धाडस असूच शकत नाही. आज संपूर्ण शिवसेना कुटुंब आनंदी आहे. त्यांचा आमच्या पक्षातील प्रवेश हा शिंदे गटात गेलेल्या कार्यकर्त्यांसाठी एक संदेश आहे, असंही ते म्हणालेत.
कोल्हापूरच्या पोलीस अधीक्षकांनी विशाळगडावर कोणताही सण किंवा उत्सव साजरा करण्यास मनाई केली आहे. उद्याच्या बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. त्यामुळे इथं मोठा तणाव निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मुंबई उच्च न्यायालयाने 2 दिवसांपूर्वी विशाळगडावर बकरी ईदची कुर्बानी देण्यास परवानगी दिली होती. त्यापूर्वी केवळ उर्सावेळी स्थानिकांना अशी कुर्बानी देण्यास परवानगी होती, पण कोर्टाच्या आदेशामुळे यावेळी भक्तांनाही कुर्बानी देण्यास परवानगी मिळाली होती. पण आता कोल्हापूरच्या पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी संभाव्य तणाव लक्षात घेता विशाळगडावर कोणताही सण किंवा उत्सव साजरा करण्यास मनाई केली आहे. विशेषतः जिल्हा प्रशासनाने मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशांना सुप्रीम कोर्टात आव्हान दिलंय. त्यामुळे उद्या बकरी ईदच्या दिवशी काय होणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कोल्हापूर प्रशासनाने विशाळगडावर कुर्बानी देण्याच्या हायकोर्टाच्या आदेशांना सुप्रीम कोर्टात आव्हान दिलंय. त्यामुळे सध्या सर्वांचे डोळे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाकडे लागले आहेत. विशाळगड बकरी ईद कुर्बानी प्रकरणात कोर्टाने तातडीने सुनावणी घेऊन हायकोर्टाच्या आदेशाला स्थगिती द्यावी अशी मागणी कोल्हापूर प्रशासनाने केली आहे. यासाठी विशाळगडावर उत्पन्न होणाऱ्या संभाव्य कायदा सुव्यवस्थेचाही दाखला दिलाय. पण सुप्रीम कोर्टाने या प्रकरणी तातडीने सुनावणी घेण्यास नकार दिलाय. कोणताही धर्म किंवा श्रद्धा असो, संरक्षित स्मारकात काहीतरी गतिविधी सुरूच असतात, त्या ठीक आहेत असं मत कोर्टाने या प्रकरणी नोंदवलं आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे गतवर्षी 14 जुलै रोजी विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याच्या मुद्द्यावरून मोठी दंगल घडली होती. त्यानंतर काही काळ पर्यटकांना गडावर जाण्यास बंदी घालण्यात आली होती. नंतरच्या काळात कुर्बानी देण्यावरही नियंत्रण आलं. त्यानंतर विशाळगडावर झालेल्या उर्सावेळी फक्त स्थानिकांनाच कुर्बानी देण्याची परवानगी देण्यात आली. त्यानंतर आता हायकोर्टाने सदर ठिकाणी सर्वांना कुर्बानी देण्यास परवानगी दिली. पण कोल्हापूर पोलिसांनी या प्रकरणी विरोधाभासी भूमिका घेत विशाळगडावर कोणताही सण किंवा उत्सव साजरा करण्यास मनाई केली आहे. त्यामुळं येथील वातावरण चांगलंच तंग झालंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जबाबदार पदाधिकारी म्हणून सांगतो की उद्धव ठाकरे यांच्या पक्षात आणि मनसेमध्ये युतीबाबत कोणत्याही प्रकारची बोलणी सुरू नाहीयेत, अशा शब्दात मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी युतीबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. संदीप देशपांडे यांच्या या वक्तव्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का या प्रश्नाला पूर्णविराम मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्यात युतीबाबत चर्चा सुरू आहेत. मात्र ही चर्चा केवळ नेत्यांमध्ये होत आहे. रोज सकाळी कोणता भोंगा याबाबत बोलतो त्यांच्याकडेच युतीचा प्रस्ताव तयार असेल, अशा शब्दात संदीप देशपांडे यांनी मनसेच्या वतीने युतीसाठी कोणताही प्रस्ताव तयार करण्यात आला नसल्याचं स्पष्ट केलं आहे.
मनसेसोबत युती करण्यासंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पुढाकार घेतला असून पक्षाचे नेते वारंवार युतीबाबत वक्तव्य करत आहेत. युतीबाबत संजय राऊत यांनी देखील आज वक्तव्य केलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, त्यामुळे युतीविषयी चर्चा करायची असेल तर त्यांनी एकमेकांना फोन करावा असा सल्ला अमित ठाकरे यांनी दिला होता. यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली होती. अमित ठाकरे हा गोड मुलगा आहे, त्याच्या जन्मापासूनच मी त्याला पाहतोय. त्याचा काका म्हणून त्यांच्या भूमिकेचं मी स्वागत करत असल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. या दोघांच्या युतीबाबत तुम्हाला फळ दिसेल, मी 10 मिनिटांनी फोन करतो हे सांगून फोन करण्याची आवश्यकता नाही. त्या दोघांमध्ये फोनवर बोलणंही झालं असेल, तुम्हाला त्याबद्दल माहिती नसेल. काही दिवसात झाडाला फळे देखील येतील, त्यामुळे एवढ्या लवकर फळे कशी आली असा प्रश्न तुम्ही उपस्थित करतात, असं देखील राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे.
मुंबई ते नागपूर या 701 किलोमीटरच्या हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसना धावण्यास संमती द्यावी अशी मागणी समाजवादी पक्षाचे भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्याकडे आमदार शेख यांनी पत्राद्वारे मागणी केली आहे. या संदर्भात बोलताना आमदार रईस शेख म्हणाले की, समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचे गुरुवारी उद्घाटन झालं. आता 701 किलोमीटर समृद्धी महामार्ग वाहतुकीस पूर्ण खुला आहे. 10 जिल्हे, 26 तालुके, 39 शहरं आणि 392 गावांना जोडणारा हा मार्ग राज्याच्या अर्थव्यवस्थेचा महामार्ग होणार आहे. मात्र या महामार्गावरून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसना धावण्यास परवानगी नाही. आमदार शेख पुढे म्हणाले की, समृद्धी महामार्ग सार्वजनिक निधीतून बनलेला आहे. तो सामान्य नागरिकांना वापरता आला पाहिजे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सामान्य माणसाची जीवनवाहिनी आहे. या बसेसना समृद्धीवर धावण्यास संमती दिली जात नाही तोपर्यंत हा मार्ग श्रीमंतांची चैन असणार आहे. मुंबईतील अटल सेतू आणि किनारा रस्ता यावरून सुद्धा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला मनाई आहे. समृद्धी मार्गावर 26 टोल नाके आहेत. सार्वजनिक व्यवस्था नेहमी तोट्यात असतात. त्यामुळे राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसना समृद्धीवर धावण्यास परवानगी देताना टोलमाफी देण्यात यावी, अन्यथा सामान्यांना हा प्रवास परवडणारा नाही, असा दावा आमदार रईस शेख यांनी केला.
फरार उद्योगपती विजय मल्ल्याने दावा केला की देश सोडण्यापूर्वी त्याने तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की तो एका बैठकीसाठी जिनेव्हाला जात आहे आणि परत येईल. परंतु त्याचा पासपोर्ट रद्द करण्यात आला, ज्यामुळे तो परत येऊ शकला नाही. त्याचबरोबर किंगफिशर एअरलाईनच्या अपयशाबद्दल त्यानं पहिल्यांदाच सार्वजनिकरित्या माफी मागितली आहे. तो म्हणाला, किंगफिशर एअरलाईनच्या अपयशाबद्दल मी सर्वांची माफी मागतो. मल्ल्याने हे विधान उद्योगपती राज शमामी यांच्यासोबतच्या पॉडकास्टमध्ये केलं, जो शुक्रवारी प्रसिद्ध झाला. हा पॉडकास्ट 4 तासांचा आहे.
चोर म्हटल्याबद्दल मल्ल्या म्हणाला, ते मला फरार म्हणत आहेत, पण मी पळून गेलेलो नाही. मी वेळापत्रकानुसार परदेशात गेलो आणि माझ्याकडे योग्य कारण असल्यानं परतलो नाही. पण मला चोर का म्हटलं जात आहे? चोरी कुठे झाली? किंगफिशर एअरलाइन्सशी संबंधित आर्थिक अनियमिततेच्या आरोपांमुळे 2016मध्ये उद्योगपती आणि माजी खासदार विजय मल्ल्या भारतातून युकेला पळून गेला. 5 जानेवारी 2019 रोजी विजय मल्ल्याला फरार घोषित करण्यात आलं. माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी त्यांची कंपनी वाईट परिस्थितीत असताना किंगफिशर एअरलाइन्सने कमी उड्डाणे चालवावीत आणि कर्मचाऱ्यांची संख्या कमी करावी असा सल्ला दिल्याचा आरोपही मल्ल्याने केला. मल्ल्याने सांगितले की मला काम कमी करण्यास मनाई करण्यात आली होती. त्यांनी सांगितलं की बँक तुम्हाला मदत करेल. या काळात किंगफिशर एअरलाइन्सला त्यांची सर्व उड्डाणे रद्द करावी लागली, पण जेव्हा त्याने कर्ज मागितलं तेव्हा कंपनीची कामगिरी चांगली नव्हती.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रात नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी मराठमोळ्या शब्दात शुभेच्छा दिल्यात. शिवराज्याभिषेक सोहळा झाला त्याच दिवशी हिंदू भूमीला प्रेरणा मिळाली, मात्र त्याचबरोबर मराठ्यांनी पुढे शासक म्हणून या भूमीवर राज्य केलं, त्याचा पाया देखील या दिवशी घातला गेला असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलंय. या संदर्भात राज ठाकरे यांनी एका पोस्टच्या माध्यमातून शिवराज्याभिषेक सोहळा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य म्हणजे एक युगपरिवर्तन आणि युगपरिवर्तनातील अतिशय महत्त्वाचा टप्पा असल्याचं म्हटलं आहे. तसंच त्यांनी मराठमोळ्या शब्दात सर्वांना शुभेच्छा दिल्यात. या संदर्भात राज ठाकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय की, आज शिवराज्याभिषेक सोहळा, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य म्हणजे एक युगपरिवर्तन आणि युगपरिवर्तनातील अतिशय महत्त्वाचा टप्पा म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. या सोहळ्याने या हिंदू भूमीला तर प्रेरणा मिळालीच, पण मराठ्यांनी पुढे शासक म्हणून या भूमीवर राज्य केलं, त्याचा पाया पण याच दिवशी घातला गेला. हा दिवस मराठी माणसाला प्रेरणा देत राहू दे हीच इच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मानाचा मुजरा. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त किल्ले रायगडावर आज दैदिप्यमान सोहळा पार पडत आहे. 351 वर्षापूर्वी याच दिवशी 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. या ऐतिहासिक सोहळ्याच्या स्मरणार्थ गडावर लाखो शिवभक्तांनी उपस्थिती लावली असून राजसदरेपासून जगदीश्वर मंदिरापर्यंत जयघोषांनी संपूर्ण गड दुमदुमून गेलाय. जगदीश्वर मंदिरातून महाराजांच्या पालखीने राजसदरेकडे प्रस्थान केलं असून पालखी मार्गावर शिवभक्तांनी मानवी साखळी करून सुरक्षिततेची जबाबदारी सांभाळली आहे.
होळीचा माळ, बाजारपेठ आणि राजसदर परिसरात शिवप्रेमींनी गर्दी केली आहे. युवराज शहाजीराजे भोसले यांनी राजेशाही पोशाखात रोपवे मार्ग पायऱ्यांद्वारे राजसदरेवर आगमन केलंय. गडावरून राजांना मुजरा करण्यासाठी देशभरातून आलेल्या 3 ते 4 लाख शिवभक्तांनी गडावर हजेरी लावली आहे.